नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 48 तासातील हवामान पाहूया. थंडीत वाढ होणार आहे आणि फक्त ह्याच भागातून पावसाची शक्यता आहे. तो कोणता भाग आणि कोणत्या भागात थंडी वाढणार आहे हे पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर सांगली ते गोवा, कोल्हापूर ह्या साईडला एक साधारण कमी दाबाचं क्षेत्र आहे. त्यामुळे पश्चिम वारे असल्यामुळे धुक्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आणि इकडे पाकिस्तान, राजस्थानामधून कोरडे वाऱ्याचा प्रवाह अधिक वेगाने येत असल्यामुळे साधारणतः गारठा हा महाराष्ट्राच्या उत्तर भागातून आज पोहोचणार आहे. आणि साधारण मुंबई, जालना, छत्रपती संभाजीनगर, नागपूर इथपर्यंत कोरड्या वाऱ्यांचा प्रवाह वाढत जाणार आहे. एकंदरीत पाहता कोरड्या वाऱ्याचं प्रमाण 48 तासामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढण्याची शक्यता आहे. पावसाचा म्हणजे ढगाळ हा पावसाचा जर विचार करायला गेला सध्याचा तर कुठेच पावसाची शक्यता महाराष्ट्रात दिसत नाही. फक्त कर्नाटकच्या साईडला विजयपूर, गोकाक, बागलकोट ह्या भागातूनच थोडीशी पावसाची शक्यता वाटते. लातूर, सोलापूर, नांदेड ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती दिसून येत आहे. 24 तासाचा पावसाचा अंदाज जर घ्यायला गेला तर चंद्रपूर, कापसी, कांकेर, गडचिरोली ह्या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. झाला तर पण स्थानिक वातावरण म्हणून झाला तर पावसाची शक्यता, नसेल तर नाही. अहेरी, ब्रह्मगड ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. उर्वरित भागातून ढगाळ हवामान परिस्थिती राहणार आहे. उष्णता थोडीशी वाढणार आहे उद्या, पण ढगाळ हवामान परिस्थितीमुळे उष्णता दिवसाची वाढणार आहे असं दिसत आहे. साधारण वाणी, माकुना ह्या भागात झाला तर स्थानिक वातावरण पण पावसाची शक्यता वाटते. पेठ, तुळजापूर, बसव कल्याण, बिदर ह्या भागातून सुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती राहणार आहे. पावसाची शक्यता दिसत नाही. जत परिसर, सांगली परिसरामध्ये ढगाळ हवामान परिस्थिती असणार आहे. कर्नाटकच्या भागामध्ये विजयपूर, बागलकोट आणि गोका ह्या परिसरातच बेळगावपर्यंत हलक्याच्या पावसाची शक्यता वाटते. कोल्हापूर परिसर ते गड सिंधुदुर्ग, गोवापर्यंत ढगाळ हवामान परिस्थिती राहील. हलक्याच्या पावसाची शक्यता इथं राहणार आहे. गोवा साईडला हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. दांडेली, कर्नाटक भागातून थोडीशी पावसाची शक्यता पश्चिम साईडला राहण्याची शक्यता वाटते. इकडे दुसऱ्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर भुवनेश्वर, जगदलपूर, विशाखापट्टणम ह्या ठिकाणी हलक्याच्या पावसाची शक्यता राहणार आहे भुवनेश्वर ते विशाखापट्टणम ह्या साईडपर्यंत. आणि इकडे नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागात ढगाळ हवामान परिस्थिती राहणार आहे. पावसाची शक्यता दाखवत नाही. आणि इकडे गोवा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर दक्षिण भागातून, सांगलीच्या परिसराच्या दक्षिण भागातून हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. झाला तर स्थानिक वातावरण म्हणून पावसाची शक्यता असेल असं दिसतं. गोवा ते संपूर्ण पश्चिम किनारपट्टी कर्नाटकची पावसाची शक्यता थोडी हलक्याशी दिसत आहे.
या मॉडेलनुसार दिसतंय की लातूर, बिदर, सोलापूर, विजयपूर, कलबुर्गी ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. आणि शिर्शी कर्नाटक भागातून बघायला गेलं तर बागलकोट, शिर्शी, हुबळी या पट्ट्यातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येत आहे. इकडे गोकाक, बागलकोट, हुबळीला सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या दक्षिण भागातून पावसाची शक्यता हलकीशी दिसून येत आहे. लातूर, सोलापूरच्या दक्षिण पूर्व भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. कर्नाटक भागात कलबुर्गी आणि बिदर ह्या साईडला सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. देसाईगंज, कापसी या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता दिसून येत आहे. आशिफाबाद, बेलमपल्ली, अहेरी, भरमगड ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता दिसून येत आहे. साधारण बर्फवृष्टी पाहायला गेलं तर काश्मीर ते इकडं शिमला आणि उत्तर भागातूनच दिसत आहे आणि पाऊससुद्धा तिथं होणार आहे. बर्फाचे पाऊस पण होणार आहे, त्यामुळे गार वारासुद्धा तिकडून येणार आहे. साधारण हैदराबाद साईडला सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. एकंदर तापमानाचा विचार केला गेला पहाटेचा तर आज साधारण 13-14, 13 ते 10 ते 13 ते सेल्सिअस तापमान उत्तर भागातून राहील असं दिसून येते. आणि इकडे पुणे साईडला सुद्धा 13-14 सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता दाखवत आहे. आणि छत्रपती संभाजीनगर ह्या परिसरात सुद्धा 13-14 सेल्सिअस तापमान आहे. तिथून पूर्वेकडे 16 सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता वाटत आहे. आणि तेथूनही पूर्व महाराष्ट्रात विचार करायला गेला तर विदर्भ साईडला किंवा दक्षिण भागातून 20 सेल्सिअसपर्यंत तापमान रात्रीत राहणार आहे. उकाडा त्या साईडला राहणार आहे. सांगलीच्या पश्चिम भागातून पाहायला गेलं तर 17-18 सेल्सिअस तापमान आहे. सांगलीच्या पूर्व भागात 18-20 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. दिवसाचं तापमान दिवसा उत्तर महाराष्ट्रातून पाहायला गेलं तर 25 ते 27 सेल्सिअस असणार आहे आणि दक्षिण महाराष्ट्रातून पाहायला गेलं तर 25 ते 31 सेल्सिअस तापमान राहणार आहे. साधारण 48 तासामध्ये थंडीच्या प्रमाणात वाढ होऊन 10 सेल्सिअस ते 12 सेल्सिअसपर्यंत तापमान उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे. आणि दक्षिण महाराष्ट्रात पाहायला गेलं तर 18 ते 20 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.